नमस्कार मंडळी, झी मराठीवरील शिवा मालिका ही प्रचंड लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेमध्ये अभिनेता शाल्व आणि पूर्वा कौशिक यांची प्रमुख भूमिका आहे. त्याचबरोबर शिवा मालिकेत सीताईची भूमिका अभिनेत्री मीरा वेलणकरने उत्तमरित्या वठवली आहे. आपल्या सहज सुंदर अभिनयाने तिने प्रेक्षकांची मनं जिंकली. परंतु तुम्हाला माहीत आहे का, अभिनेत्री मीरा वेलणकर ही सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते प्रदीप वेलणकर यांच्या कन्या आहेत. तसंच मीराची आई रजनी वेलणकर आणि बहीण मधुरा वेलणकर या देखील उत्तम अभिनेत्री आहेत. मीराने अभिनेत्री, दिग्दर्शिका म्हणून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. नाटक, मालिका, चित्रपट या तिन्ही क्षेत्रात मीराने काम केलं आहे. मीराने झी मराठीच्या तू तेव्हा तशी या मालिकेत चित्रलेखा ही भूमिका साकारली होती. तसंच बटरफ्लाय या चित्रपटाचे दिग्दर्शन मीराने केलं होतं.